हद्दपारी आदेशाचं उल्लंघन करणारे आरोपी ताब्यात. शनीपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील राहणारे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आरोपी तेजस दिलीप सोनवणे यास माननीय उपविभागीय दंडाधिकारी जळगाव यांच्याकडील तसेच सागर उर्फ बीडी सुरेश सपकाळे यास माननीय पोलीस अधीक्षक यांनी प्रचलित कायद्यानुसार ठराविक कालावधीसाठी जिल्ह्यातून हद्दपार केलं होतं. दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी पेट्रोलिंग दरम्यान गोपनीय बातमीदारामार्फत माहिती पोलीस निरीक्षक श्रीमती कावेरी कमलाकर यांना प्राप्त झाली की सदर आरोपी हे कोणतीही वैध कारण किंवा कायदेशीर परवानगी न घेता आपल्या राहत्या घरी वास्तव्य करतात. मिळालेल्या बातमीची खात्री करण्यासाठी पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्यासह गणेश कुमार नायकर, दीपक गजरे, शशिकांत पाटील, गणेश ढाकणे, नवजीत चौधरी, काजल सोनवणे तात्काळ रवाना होऊन छापा टाकला. आरोपी आपल्या घरात मिळून आले. मिळालेल्या बातमीची खात्री करण्यासाठी पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्यासह गणेश कुमार नायकर, दीपक गजरे, शशिकांत पाटील, गणेश ढाकणे, नवजीत चौधरी, काजोल सोनवणे यांनी तात्काळ रवाना होऊन छापा टाकला. त्यावेळेला आरोपी आपल्या घरात मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 142 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी MIDC police station अंतर्गत हद्दपार आरोपी स्वप्नील उर्फ गोल्या धर्मराज ठाकूर हा देखील शनीपेठ पोलीस स्टेशन हद्दीत DNC college परिसरात गावठी पिस्टलसह दहशत माजवत असताना मिळून आला होता. त्याच्यावर शस्त्र अधिनियम कलम 325 सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 142 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.